जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, मी प्रमोद शिंदे पुन्हा एकदा तुमच्यासमोर आलो आहे. आजच्या आपण चर्चेला सुरुवात करणार आहोत. त्याच्या अगोदर मी त्याची सुरुवात करतोय. लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला म्हणजे भाजपचा बैल याने जे टी शर्ट घालून यायचं नाही संसदेत हा जो निर्णय दिलेला आहे त्याचा निषेध करत मी आपण चर्चेला सुरुवात करूया. मुळात मला चर्चा आजची करायची आहे एका विषयावर, तो म्हणजे महाराष्ट्र जो ज्या पद्धतीने पेटवला गेलेला आहे. गुजरात पेटलं, नंतर मग उत्तर प्रदेश पेटलं, मग मणिपूर तर दीड गेले दीड वर्ष झालं पेटतंय. आणि आता आम्हाला वाटलं होतं की छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, पण तो सुद्धा त्यांनी पेटवायला सुरुवात केलेली आहे. बीडमध्ये दंगल झाली, परभणीमध्ये दंगल झाली, आता नागपूरमध्ये दंगल झाली. नागपूर जिथे आत्तापर्यंत कधीही दंगल नव्हती झाली त्या नागपूरमध्ये दंगल झाली. काय कारण आहे याच्या मागचं? औरंगजेब, औरंगजेबाच्या नावाने दंगल केली तुम्ही. आणि काय औरंगजेबाच्या दंगलीसाठी काय मग त्यांनी घेतलं? आधी संभाजी राजांवर एक चित्रपट काढला, त्याच्यानंतर मग तो कोण यार इकडून तिकडून बेडकासारखा उडी मारणारा बेडूकच, सिंधुदुर्गातला कोकणातला बेडूकच, याने एक स्टेटमेंट येऊन दिलं, ते एक स्टेटमेंट झालं. त्यांनी स्टेटमेंट त्याच्यावर मी बोलणारच आहे आता. नंतर मग आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असं बोलतो की औरंगजेबाची कबल कबर जी आहे ती उद्ध्वस्त केली पाहिजे. अरे मुख्यमंत्री आहेस ना, तुझ्यासमोर दुसरे प्रश्न नाही, महाराष्ट्र चालवायचा आहे तुम्हाला. अरे फेक मुख्यमंत्री मग फेकच देणार ना स्टेटमेंट. फेक मतदानाने जिंकून आलेला आहेस तू, तू तरी लायकीचा आहेस का काही? आता मग त्यांनी स्टेटमेंट दिलं, त्याच्यानंतर मग दंगल होते, दंगल होते, मग काही विश्व हिंदू परिषदेचे लोक जातात आणि तिकडे औरंग औरंगजेबाची जी क कबर आहे औरंगाबादला खुलताबाद येथे, तर त्या कबरीवर उड्या मारतात, नाचतात, तिथे नासधूस करतात आणि मग ती दंगल होते. नागपूर नागपूरमध्ये जाऊन दंगल होते आणि दंगलीत जो सूत्रधार पकडला जातो कोण असतो तो? एखादा अपक्ष पार्टीचा जो ज्याने नितीन गडकरीच्या विरोधात केस लढवली तो, अहो, आणि तोच देवेंद्र फडणवीसाचा एक <clears throat> ओळखीचा निघतो. म्हणजे तुम्ही जे आता अशा असेच उरलेले सगळे चाळीस लोकांचं जर काढलं तर सगळे तुम्हाला फडणवीसाच्या बाजूनेच दिसतील बघा, त्यांचेच कुठेतरी लागेबांधे असलेले दिसतील तुम्हाला. आता मुद्दा आहे तो ते खुलताबादची औरंगजेबाची जी कदर आहे कबर आहे ती तुम्ही उद्ध्वस्त केली. अहो तुम्हाला काय हसायला येते तुमच्याबरोबर? कसले हिंदुत्ववादी तुम्ही, मूर्ख हिंदुत्ववादी आहात तुम्ही, स्वतःला हिंदुत्ववादी बोलतात. अहो औरंगजेबाने स्वतः त्याच्या मृत्यूपत्रात पत्रात लिहून दिलं होतं की माझी कबर एकदम साधी असावी, एकदम साधी असावी, त्याच्यावर कसलंही बांधकाम करू नये, फक्त एक तुळशीचं वृंदावन असावं, तुळशीचं एक रूप असावं, एवढंच लिहून दिलं होतं. आणि तशीच कबर होती त्याची. नंतर एका ब्रिटिश काल कालावधीत एका इंग्रज अधिकाऱ्याने जरा डेव्हलप केलं, आजूबाजूला ते लावलं. तुम्ही काय केलं? परत औरंगजेबाला पाहिजे तसंच केलं, ते आजूबाजूला सगळं तोडलं आणि परत औरंगजेबाला जशी पाहिजे होती तशीच तुम्ही तशीच कबर ठेवलीत. अहो असू द्या ना, औरंगजेब कोण होता? आमचा थोडी होता, तो मुघल होता. केले तरी अत्याचार, त्याची तोडा की. गृहमंत्री तुमचा देशाचा गृहमंत्री तुमचा, प्रधानमंत्री तुमचा, महाराष्ट्राचा गृहमंत्री आणि मुख्यमंत्री एकच माणूस आहे की, घ्या कुडळ फावटा आणि काढा किती कबर ती. तुमच्या हातात आहे ना कायदा बिदा सगळं. मग का आमच्या तरुणांना बिघडवताय, तरुणांची का माती भडकवताय? अण्णाजी तुम्ही खूप चुकीचं करताय आणि हिंदुत्ववादी मूर्ख आहात तुम्ही. औरंगजेबाला पाहिजे होतं तशीच कबर ठेवली तुम्ही आणि तुळशी वृंदावन हिंदू धर्मात पूजनीय आहे ना, ती तुळशी वृंदावन तोडली की हो तुम्ही. मग कसले हिंदू तुम्ही? हे मूर्खपणा आहे तुमचा. एक येतो तो सिंधुदुर्गातला बेडूकच बोलतो त्याला, बेडूकच डराव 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 करत असतो, तो येऊन स्टेटमेंट देतो आणि एक मटणावर एक स्टेटमेंट देतो की हलाल आणि झटका मटण, त्यासाठी एक मल्हार सर्टिफिकेट दिलं जाईल, प्रमाणपत्र दिलं जाईल. अरे मल्हार का? आमच्या खंडोबारायांचं नाव का देतोस तू? आमच्या हिंदू हिंदुत्ववादी मित्र आहेत ते, त्यांना वाटत नाही हा अपमान आहे? अरे मूर्खा, तुला जर ते अपमान करायचाच होता तर तू करायचा ना त्या परशुरामाचा, त्या प्रमाणपत्राला नाव द्यायचं ना परशुराम प्रमाणपत्र मटणाला. आमच्या खंडोबारायांचा अपमान केलाय आणि तुम्ही मूर्ख आहात का सगळे? कळत नाही का आपल्या खंडोबारायाचा अपमान होतो तिकडे? काय आहे? आणि जर तुम्हाला जर संभाजीराजांचा अपमान केलेला आहे, संभाजीराजांना त्रास दिलेला आहे, त्यांच्याच जर कबरी उद्ध्वस्त करायच्या असतील तर मी नावं देतो ना तुम्हाला, पुराव्यासकट मी ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण मांडलेला आहे. सगळ्यात अगोदर संभाजीराजांचा जर अपमान आणि त्याला कुणी त्रास दिला असेल तर तो त्रास दिला होता, त्यांना बदनाम कुणी केलं होतं तर तो व्यक्ती होता राम गणेश गडकरी. महाराष्ट्रातल्या जेवढी त्याच्या नावाने स्मारकं असतील, जेवढे त्याचे पुतळे असतील, हिंमत असेल तर उद्ध्वस्त करून दाखवा ना. Golwalkar तुमचा आर एस एसचा प्रमुख, त्याचे स्मारकं सगळी उद्ध्वस्त करून टाका. Savarkar आंची करा उद्ध्वस्त, करा ना. अरे तुमच्यात हिंमत नाही रे. त्या तीनशे वर्षापूर्वीच्या औरंगजेबाला तुम्ही त्याच्याच त्यालाच पाहिजे होतं तसं करायचा प्रयत्न करताय तुम्ही. अजून किती आहेत? अहो काय बोलताय फडणवीस, अण्णाजी पंत, अण्णाजी पंताने दुसरा पुनर्जन्म घ्यावा असंच वागताय पूर्णपणे तुम्ही. तो एक नाना फडणवीस कारस्थानी होता, हा एक फडणवीस आमचा कारस्थानी आहे. म्हणजे काय, तुम्ही त्या कोरटकर, कोरटकरचं काय केलं तो तुम्ही काय केलं कोरटकरचं? कोरटकरांनी उभ्या उभ्या उघड्यावर पूर्णपणे सगळ्यांच्या समोर व्हिडिओमध्ये छत्रपती शिवरायांचा अपमान केला. त्याला तुम्ही चिल्लर बोललात विधानसभेत, पण त्या चिल्लर पकडायची हिंमत नाही तुमच्यात. ही लायकी आहे तुमची, चिल्लर पकडून दाखवा ना ती. मग तो पळतोय ना, लपतोय इकडे तिकडे. त्याशिवाय जयदीप आपटे ज्याने छत्रपती शिवरायांचा एवढा मोठा पुतळा बनवला तो पाडला. कोश्यारी, अजून किती नावं घेऊ तुम्हाला? तुमचं सगळ्या माझ्या भाजपच्या हिंदुत्ववाद्यांना माझं सांगणं आहे की हे तेव्हा तुम्हाला छत्रपती शिवरायांचा, संभाजीरायांचा अपमान वाटत नाही का? फक्त काहीतरी तो मूर्ख, तुमचे नेते मूर्ख काहीतरी बोलतात आणि तुम्ही त्याच्या कामाला लागता. विचार करा, छत्रपती शिवरायांचा अपमान मुळात हेच लोक करतायत. प्रशांत कोरटकरनी केलाय, जयदीप आपटेने केलेला आहे, या बेडकांनी केलाय कोकणातल्या.
ह्या लोक छत्रपती शिवरायांचा, संभाजीराजांचा अपमान करतायत. त्याच्या त्याच्या अगोदर राम गणेश गडकरी असू द्या, या भालजी पेंढारकरचं नाव घेतो. भालजी पेंढारकरने चित्रपट काढून संभाजीराजांना बदनाम केले. त्याच्या नावाने जेवढे पण स्मारक असतील, जेवढे पण असतील, पुतळे असतील, उडवा, काढा उकडून. हा हिंमत तुमच्यात, एवढंच करा. माझं मित्रांनो, माझ्या मुस्लिम बांधवांना पण माझं एवढंच म्हणणं आहे की शांत राहा. औरंगजेब आपला नव्हता, औरंगजेब हा मुघल होता आणि विकृतच होता. त्याच्यासाठी त्यांनी ते राज्य सरकार जे काय करतंय, कबर उखडायचे उखडू द्या. माझ्या मुस्लिम बांधवांना मी माझं सांगू इच्छितो की याच्यात पडू नका. माझ्या हिंदू बांधवांना पण सांगतो की विचार करा, शांतपणे विचार करा. छत्रपती शिवरायांचा अपमान कोण करतोय आणि कसा करतोय, आणि ही प्रकरणे आता इथे एवढी कशी काढली जात आहे, तो काहीतरी कारण असेल ना त्याच्या मागे. पहिलं कारण आहे की त्यांचा निवडणुकीतला जो भ्रष्टाचार आहे ना, फेक मतदारांचा, तो बाहेर आलेला आहे. म्हणजे आता एकच बाहेर आलं, माणिकराव कोकाटे अहमदनगरचे विधानसभेचे ते आहेत, ते जिंकले. ते काय झालं, लाखो मतदार त्यांच्यात एक्स्ट्रा मिळाले ना, ते प्रकरण बाहेर आलं, कोर्टात सिद्ध झालं. त्याच्यामुळे आता मग ह्यांच्या उरलेल्या ज्या पंच्याण्णव ज्या जागा आहेत जिथे मतदार झालेलं मतदान आणि मोजलेलं मतदान एकसारखं नाहीये, त्या बाहेर येतील ना, म्हणून हे घाबरलेत. हे घाबरलेत तिकडे, कारण एक पकडला गेला की बाकीच्या सगळी साखळी सुटणार आहे. हे प्रकरण दाबण्यासाठी हे केलेलं आहे. दुसरा मुद्दा त्यांनी दाबण्यासाठी काय केलं आहे की महाराष्ट्रातले सगळे मराठा समाजातले, बहुजन समाजातले लोक एकत्र यायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातून औरंगाबादमधून जिजाऊ रथयात्रा निघाली आहे. आमच्या संभाजीनगरातून जिजाऊ यात्रा रथयात्रा निघाली आहे. अख्खा महाराष्ट्र फिरते ती. त्या सगळे मराठी समाजातले एवढी सगळे आहेत की सगळे एकत्र यायला सुरुवात झालेली आहे. हे सगळे जे मुद्दे आहेत, मग अहो विधानसभेत मांडायला तुम्हाला मुद्दे नाही आहेत का? विधानसभेत मांडायला तुम्हाला महागाईचे मुद्दे आहेत, किती मुद्दे आहेत तुम्हाला, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत, हे सगळे मुद्दे आहेत की तुम्हाला. तुम्हाला कशावर काय करायचं आहे, विधानसभेत कशावर मांडायचं आहे, औरंगजेबावर बोलायचं आहे तुम्हाला, हा मुद्दा आहे. दिशा सालियनच्या मुद्द्यावर बोलायचं आहे तुम्हाला. तुम्ही फक्त चर्चा भटकवताय. महाराष्ट्रातला माझा मराठी माणसाला तिकडे भटक भडकवताय तुम्ही. माझा महाराष्ट्रातला मराठी माणूस हा हुशार आहे, त्याला हे समजायला लागलंय. समजत नसलं तर मित्रांनो समजून घ्या, हा फक्त आणि फक्त गोंधळ चाललेला आहे. स्वतःचा अपयश झाकण्याचा प्रयत्न सगळा चाललेला आहे या फडणवीसाचा, या अण्णाजी पंताचा. आपण सगळ्यांनी सावध राहा, शांत राहा, फक्त कुठलीही प्रतिक्रिया देऊ नका. आपल्याला प्रतिक्रिया द्यायची असेल तर फक्त एवढी द्या, प्रशांत कोरटकरला अटक करा. पुतळे तोडायचे असेल तर राम गणेश गडकरी, भालजी पेंढारकरचे, Golwalkar, Savarkar आंचे पुतळे तोडा. पण खरंच आपापसात भांडू नका, शांत राहा, एवढंच बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी.